तर मुंबईनंतर पुण्यात सुद्धा याच व्हायरस संदर्भात सतर्क झालाय. राज्याच्या वेशीवरती दाखल झालेल्या HMPV साठी आता पुणे महापालिकाही सज्ज झाली आहे. पुणे महानगरपालिकेनं आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे. रुग्णांच्या उपचारासाठी नायडू रुग्णालयात 50 खाटांचा स्वतंत्र विलगीकरण कक्ष तयार करण्यात आलाय. महापालिकेनं अजूनही कोणाच्या थुंकीचे नमुने प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवलेले नाहीये. दुसरीकडेच पुण्याच्या लोहगाव विमानतळावरती प्रवाशांची तपासणी असूनही सुरू करण्यात आलेली नाहीये आणि त्याबाबतचा निर्णय लवकरच होणाऱ्या बैठकीत घेतला जाणार आहे. तर मुंबईनंतर पुण्यात सुद्धा याच व्हायरस संदर्भात सतर्क झालाय. राज्याच्या वेशीवरती दाखल झालेल्या HMPV साठी आता पुणे महापालिकाही सज्ज झाली आहे. पुणे महानगरपालिकेनं आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे. रुग्णांच्या उपचारासाठी नायडू रुग्णालयात 50 खाटांचा स्वतंत्र विलगीकरण कक्ष तयार करण्यात आलाय. महापालिकेनं अजूनही कोणाच्या थुंकीचे नमुने प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवलेले नाहीये. दुसरीकडेच पुण्याच्या लोहगाव विमानतळावरती प्रवाशांची तपासणी असूनही सुरू करण्यात आलेली नाहीये आणि त्याबाबतचा निर्णय लवकरच होणाऱ्या बैठकीत घेतला जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.